एक खेन वता असे दिसप लागला ज्या गोवा टुरिझम फुडे सरता ज्या आमंत्रण दिवून सरकारन ज्या सरकारी जवय हेरी म्हणून एकटा असा ओन uh, सनबर्न तावयात आम्ही जसे एक कार्पेट घालून एक इव्हेंट करपाक परमिशन दिले तर म्हणजे सनबर्न आणि काल आम्ही एक गोष्ट पहिली सन्मानान की लोक सोऱ्याच्यो बाटल्यो घेऊन सन्मानाक नाचता लाव म्युझिक असा आणि अशा वेळार आमचे दैवत महादेव किंवा आम्ही शिवा शिव तांणी इट वॉज फ्लॅशिंग वन दे वॉज लावड इडियम म्युझिक वॉज प्लेयींग आणि त्या मद्य देऊन म्हणजे कंप्लिटली इनग्रेटेड स्टेट लोक नाचताले म्हजो सनातन धर्म हट झाला दिस इज नॉट फेअर फॉर हिंदूज हूज गॉड इज बींग युज फॉर एन इडियम वेअर पीपल आर विथ डान्सिंग इन आल्कॉहोलर हँड्स एक रूल असा देवळांच्या शंभर मिटरचे चर्चीच्या शंभर मिटरचे बार असं म्हणून त्याचे कारण की देर इज सटन सेकिती टू टेम्पल्स अँड गॉड्स आणि ही सँकिटी काल तरी सनबर्न ह्या फेस्टिवलान वगडायली आणि हातल्यान आमच्या प्रत्येक हिंदू धर्मियांचो हो? अपमान केलो हजेर म्हाका दिसता इमिजिएटली भारतीय जनता पार्टी जे आपल्याक राखणदार मानता हिंदू धर्माचे जे पॉलिटिक्स जाता राजकारण जाता त्यांना भारतीय जनता पार्टी सांगता की एक वेगळ्या देवाचो पॉलरायजेशन करता जी पार्टी तांचो कालच्यान आज पर्यंत काही आवाज हांवें ट्वीट केल्या उपरांज आमी मागणी केली आणि डी जी पीक हावे माझ्या केल्लो टॅग केनबन महादेव किंवा आमचो शीव शंकर हांचो फोटो वापरून डेट इज व्हेरी डेरोगेटरी टू हिंदू धर्म आणि अशा तरेन वापर इज अ कॉग्निजेबल ऑफेन्स अंडर आयपीसी त्यांना तांचेर ती सेंटिटी ओगडायल्या म्हणून ऑफेन्स रजिस्टर करचो म्हणून अजूनही कांय ऑफेन्स रजिस्टर जावना वी नाव डिसायडेड वी फायल अ फॉर्मल कंप्लेन अगेन्स्ट सनबर्न ऑर्गनायजर्स ऑफ सनबर्न एंड यूज ऑफ हिंदू गॉड फॉर अ म्युझिक फेस्टिवल वेल आल्कोहॉल सर्व पीपल आर डान्सिंग वीथ आल्कहोल अँड इट इज नॉट फेअर फॉर हिंदूज त्यांना परत एकदा सरकारकडे मागता आणि डीजीपीकडे मागता की ती स्वतःहून या कॉग्निजिबल ऑफिस ऑफेन्सचे कागनीजन्स घेऊन एक एफ आय आर इमिजिएटली रजिस्टर करमान अगेन्स्ट ना बी जे पीची फटिंगपणा हातल्या दिसून येतात एक वाटेन तुम्ही म्हणतात की सनातन धर्म आम्ही ताजे राखणदार फक्त आम्हीच म्हणून जे दाखयतात तुम्ही ते फटिंगपणाचा जो आव तुम्ही हाडटा तो बंद जाय कारण आज माझा सनातन धर्म दुखावला माझ्या देवाचे जे तरेन विद्रुपीकरण झालं सन्माना खातीर ते खरी बंद जवळले काल इमिजिएटली ताजे ॲक्शन की पोलीस ते आशिल्ले इट इज ऑन ऑन स्टोरीज ऑफ सम ऑफ युअर मिडिया पर्सन ऑल्सो एक इनफॅक्ट तें हें डावनलोड केला तेन्ना अशा तरेन विद्रुपीकरण आमच्या देवाचें करता ते बरोबर न्ही आणि ते इट इज डायरेक्ट एविडन्स इज अवेलेबल ऑन सोशल मिडिया प्लॅटफॉर्म्स ऑन टी वी इनफॅक्ट वन ऑफ युअर मिडिया पर्सन स्टोरी ऑल्सो इट सो दिसता तांचो एविडन्स घेऊन इमिजिएटली ऑफेन्स रजिस्टर जाय आणि ती मागणी करपा खातीर आज आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतल्या आम्ही आज टुरीजम कशा तरेन गोवा वत ते पळला खुबशे गोंयकारांचे रेस्टॉरंट जागे खाली असा गोंयांत टुरिस्ट येना फाल्याची रेट अडीच हजार आसा आनी परवाची रेट अडीच हजार असा गोयन फस्ट टाइम थर्टी फस्ट डिसेंबर थर्टीत डिसेंबर गोयन येवपाची फ्लायटीची रेट दोन ते अडीच हजार आसा हा अर्थ केशील दॅट मिन्स सनबर्न इज नॉट समथिंग दॅट ब्रिंग रेवन्यू टू गोवा ओर टू टुरिझम ऑफ गोवा अँड गोवा अँड गोवन्स अँड गोवास टुरिझम मिनिस्टर एन्ड चीफ मिनिस्टर इज टू लूक अहेड बियोड सच फेस्टिवल और हॅव दॅम ॲट अ पर्टिक्युलर टाईम एन्ड पीपल फील कम्फर्टेबल टू कम टू गोवा और मोर पीपल आर अट्रेक्टेड टू गोवा बट इट डज नॉट सीम टू बी हॅपनींग आम्ही खरी वाट चुकता असं दिसतं गोयच्या टुरिजमच कम्प्लीट नाश जातो तोपर्यंत वेळ जायना आमची ही दुसरी मागणी असा की सरकारान एक वेगळे पर्याय फॅमिली टुरिझमा खातून हाडचे पडतले ज्या तर एक फॅमिली आपल्या भुग्यांक घेऊन आपल्या आवई बापूक घेऊन गोयात येवप अशेचे टुरिझम मला दिसत इंट्रोड्यूस करपाची गरज असा आणि हे जर करना गोयचे टुरिझम ज्या तर चल ज्या तर आज रूम्स लोकांचे खाली असा ज्या फ्लायटी इतकं सवय असा ज्या तर लोकांचे धंदे खाली असा ते पळत जाल्यार म्हाका दिसता की सरकारान करेक्टिव्ह मेजर्स इमिजिएटली घेवचे पडटले आणि ते घेतले एक रायट डायरेक्शन एक पॉलिसी हाडची पडटली तांचे स्वताचे एम एल ए तिणीही सांगला की कोस्टल बेल्टार ज्या तरेन टुरिस्ट येताले ते दिसना ते ना गोंयांत आणि आम्ही हे अंजुना वागातल्या सारख्या जाग्यान पहिले तातूंत तातून या गर्देच्या वेळार अशे टायप फेस्टिवल हाडून जी गर्देन आणखी भर घातल्या त्यामुळे बाकीच्या ज्या धंद्यांची वाट लागल्या दिसता सरकार जबाबदार आसा तुमचे प्रश्न असा आम्ही दिसता ती अंजुना करची पडटली बट वॉट वी हॅव डिसायडेड इज वी फायल इट बिफोर डीजीपी पी बिकॉज इट अफेक्ट्स एव्हरीबडी इनफॅक्ट कॉग्निजेबल ऑफेन्स असल्या कारणात सरकार स्वतःहून हाजी नोंद घेऊन ऑफेंस रजिस्टर आशिल्लो कारण देवाचो वापर इडियम फेस्टिवलाक करपाक शकना देवाचो वापर ज्या जग्यावर जाता ज्या जाग्यार पार्टी चलता थंय थंय ताका वापर करपाक शकना एक ताजी सेंगटिटी असता ती खंय तरी वगडायला तेन्ना सरकारान स्वतःहून आणि ती बी बी जे पी सरकारन स्वताहून करपासली पण ते, ते करना तातल्यानंतर सन्मान कितलो इम्पोर्टंट तो कळटा आणि आमचे त्यांना कितले नॉट सो इम्पोर्टंट ते ओवर सन्मान आणि ते करना जाल्यार इट इज टायम फॉर्म कंप्लेन लेट डेम ईड इज टू बी डन वीस अंप्ले गव्हर्मेंट पण हैदराबाद केली ते प्रश्न जे म्हणता कंप्ले म्हाका दिसता तांकां परत क्लासीस स्टार्ट करपाक जाय ऑन क्रिमिनल प्रोसिजर कोड इंडियन पिनल कोड हांचेर एक क्लासीस घेवपाक जाय सरकारान थ्रू लॉ डिपार्टमेंट टू ऑल द पुलीस डिपार्टमेंट इन्क्लुडींग डीजी पी टू टेलिम दॅट कॉग्निजेबल जो ऑफेन्स असा जाल्यार कोणी कंप्लेनंट गरज ना एक नाडवोकेट म्हणून सांगपाक सोदता की वेन अ कॉगनिजेबल ऑफेन्स इज हॅपनी विदीन द ज्युरिस्डिक्शन ऑफ अ पर्टिक्युलर पोलीस स्टेशन इट इज देअर ड्युटी टू रेजिस्टर एन एफ आय आर सो कंप्लेनंट ना म्हणून तुम्ही खाय मर्डर जाल्यार रजिस्टर करचे ना तुम्ही जर असल्या कारण असल्या तर पण आय अ फ्रॉड वीच इज बींग प्लेड बाय सनबर्न हैदराबाद सर्कल जागेचे हा एक्झॅक्टली exactly. बाय बाय तुम्ही त्या आन्सरला तरुण तेजपालार एक वाज कॉग्निजेबल ऑफेंस व्हे नो दो कंप्लेंट वाज़ देयर इनिशियली दैट इज स्वातवंता जे कॉग्निशन गिव्हन केले थैंक यू फॉर ब्रिंगिंग इट टू माय नोटीस आणि अशा खूपशय असा ऑप्शन असे खूपशय मुद्दे जे असा जे स्वतःहून कंप्लेनंट माझ्या बा, बाबतीत तांनी इनफॅक्ट ऑफेंस वॉज रजिस्टर टू कॉगनिजन बस टेकन बाय बाय पोलिटिकल बॉसीस आणि ति डायरेक्शन कंप्लेनंट आशिल्लो की डिस्ट्रक्शन ऑफ एविडन्स ऑर वॉट एवर इट इज सो वॉट आय एम ट्राइंग टू से इज फॉर पॉलिटिकल रिजन्स पॉलिटिकल वेंडेटा लागून जर तुम्ही स्वतःहून ऑफेंस रजिस्टर करपाक शकता झाल्या अशा तरेचे जे एक पर्टिक्युलर धर्माक दुखोव काम जे पर्टिक्युलर इव्हेंटान केला जे तुमच्या सरकारी जावय असा म्हणून तुम्ही त्यांचे ऑफिस करनात आनी इट इज व्हेरी डेंजरस प्रपोजिशन मोर पर्टिक्युलरली इट इज एक्सपेक्टेड फ्रॉम अ पार्टी वीच प्रिटेंडस टू बी प्रोटेक्टर्स ऑफ हिंदू धर्म म्हणजे फटिंगपणाचे जे आपण प्रोटेक्टर्स म्हणून जे तुम्ही लोकांकडे प्रोपोगेट सोदता एव्हरी टायम इलेक्शन ट्वेंटी यू यू सी द सोशल मिडिया प्लेटफॉर्म ऑफ ऑल दीज आय टी सेल बी जे पी यू विल सी पर्टिक्युलर डायरेक्शन दे आर इट्स बिकॉज ट्वेंटी ट्वेंटी फोर इलेक्शन प्रश्न असा बेरोजगारी प्रश्न असा महारागाय प्रश्न असा मिडल क्लास आज काय कसे जगतं हाचं हजेर जेव्हा उत्तरांसतात त्यांना तांना एकूच याद तो, तो म्हणजे देव पण ज्या जाग्यावर देवाची विटंबना जाता आज म्हज्या देवाची विटंबना झाली म्हज्या देवाची विटंबना करार ना त्यांना सरकार ओगे ओघी हो प्रश्न असा सरकार स्वतःहून हजे ऑफेन्स किया रजिस्टर करणं हो एक प्रश्न असा आम्ही कंप्लेंट कंप्लेन कर एक प्रश्न असत कायदो तरतूद दे असा कायद्यात की हे ऑफेन्स त्यांनी स्वतःहून रजिस्टर आमची मागणी असं सरकारकडे इमिजिएटली ऑफेंस रजिस्टर करत तुमका दि, आमका दिसून येतले की तुमका आज आमच्या दवांचे पडून गेले ना त्याचा पॉलिटिकल फायदो ना तर तुम्ही ते करेन ना पॉलिटिकल फायदो असत जाल्यार तुम्ही आपल्याच देशातल्या लोकांक स्प्लिट करून वोटिंगा खातीर तांचो वापर करून घेतले दीस इज नथींग मोर देन दॅट that can be seen from inaction of the government as far as this particular offense uh, this particular uh, event is concerned thank you Debar.